तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की आपल्याला आता हळूहळू कळू लागले की हा कान्हा नेमका कोण आहे. तो एक मोठा बिझनेसमॅन होता, त्याच्याकडे खूप स्टाफ होता, त्याची आई प्रेमळ होती. हे सगळं आता हळूहळू कळायला लागतंय. पण सरकारला इथे कान्हावरती विश्वास नाहीये. तिला वाटतं की कान्हा आपल्याला फसवतोय, तो सखीला चॅलेंज पूर्ण करायला मदत करतोय असं सरकारला वाटत असतं. सरकार कान्हाला एक कॅमेरा देते आणि त्याला सांगते की हा कुर्त्यामध्ये कॅमेरा लावायचा आहे, मला सगळं बघायचंय, तू कसा सखीला त्रास देतो ना हे बघायचंय. कान्हा सकाळी लवकर उठतो, आवरतो आणि त्याला सरकारचा फोन येतो. सरकार सांगते की तुला मी स्पाय कॅमेरा दिलाय ना, तो तुझ्या बटनमध्ये लावायचा आहेस आणि तू सखीला कसा त्रास देतोयस ना आणि किती त्रास देतोय मला बघायचंय, मला सगळं दिसलं पाहिजे, सखी 7 दिवसांच्या आत घरी आली पाहिजे असं काहीतरी करायचंय. कान्हाकडे काहीच ऑप्शन नाही आहे, त्यामुळे त्याला तो कॅमेरा आपल्या कुर्त्यामध्ये लावावा लागतो. सरकार त्याला फोन करते आणि कान्हाला म्हणते, कान्हा आता असं काहीतरी करायचंय ना की सत्यनारायणची पूजा आहे, ही सत्यनारायणची पूजा सगळ्यांच्या लक्षात राहायला हवी. तू सखीला खूप त्रास द्यायचा आहे, सगळ्यांसमोर तिचा अपमान करायचा आहे आणि ही पूजा आहे ना अशी धमाकेदार झाली पाहिजे की सगळे बघत राहिले पाहिजे, समजलं? कान्हाकडे काहीच ऑप्शन नाही आहे, तो फक्त हो म्हणतो. थोड्या वेळाने तो मुद्दाम कुर्ता बाजूला काढून ठेवतो आणि सखीला इथे साडी नेसायची असते. सखीला साडी नेसता येत नाही. कान्हा तिची मदत करतो, तिचे पदर नीट करून देतो, निऱ्या नीट करून देतो. सखी त्याच्या प्रेमात पडत असते. तिला आठवत असतं की सगळ्या बायकांची हीच अपेक्षा असते, आपल्या नवऱ्याने आपली थोडीफार मदत करावी, आपले लाड पुरवावे आणि कान्हा आपण काही न बोलता सगळं करतोय. सखीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कान्हाला सखीला काही त्रास द्यायचा नसतो. कान्हा थोड्या वेळाने बाहेर येतो आणि किरणला सरकारने जे काही सांगितलंय, स्पाय कॅमेरा दिलाय याबद्दल सांगतो. कान्हा म्हणतो, काय करू, मला सखीला दुखवायचं नाहीये, तिचं चॅलेंज पूर्ण करायला मदत करायची आणि तिथे मला सरकारला उद्ध्वस्त सुद्धा करायचंय. जर मला सरकारला उद्ध्वस्त करायचं असेल तर जास्तीत जास्त त्या सरकारसोबत राहावं लागेल आणि काय करू मला काही कळत नाहीये. किरण म्हणतो, हे बघ, जर तुला सरकारला उद्ध्वस्त करायचं आहे ना, ते तुझं मोटिव्ह आहे, तर त्यासाठी तुला काहीही करून सखीला त्रास द्यावाच लागेल, सरकारची मर्जी सांभाळावीच लागेल. आता काहीही कर पण सखीला त्रास दे कान्हा. कान्हाला वाटतं की हो, हाच एक ऑप्शन आहे, आपण आत्ता सखीला त्रास द्यायचा पण थोड्या वेळाने आपण असं का वागलो यामागे काहीतरी खोटं कारण आपण सखीला सांगायचं. कान्हा आत जातो आणि तो कुर्ता घालतो. सरकारचा फोन येतो. सरकार त्याला ओरडते, सारखा सारखा कुर्ता का काढतोय, त्यातला स्पाय कॅमेरा का काढतोय याचं कारण विचारते. कान्हाच म्हणतो, मला टॉयलेटला जायचं असतं, कुठे वॉशरूमला जायचं असतं, मित्रांसोबत असतो, त्यावेळेस का मी घालणार आहे का स्पाय कॅमेरा? मॅडम, मी तुम्हाला सांगितलंय ना, तुमचं काम होणार तर होणार. कान्हा एका बाजूला सरकारला चुना लावत असतो आणि दुसऱ्या बाजूला सखीची मर्जी सांभाळत असतो. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये सरकारच्या घरी सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात.
उर्मिला आपला मोबाईल चालू करते आणि सोशल मीडियावरती सखीने जी स्टोरी पोस्ट केली आहे ती स्टोरी बघते. उर्मिला सरकारला म्हणते, सरकार अहो बघा ना, सेम सेम आपण पण ऑमलेट खातोय आणि सखी पण ऑमलेट खाते. बघा ना कान्हा किती छान तिचे लाड पुरवतोय, तिच्या घरी सगळे तिचे लाड करतायत, किती छान नाही. मीनाक्षी सुद्धा सखीचं कौतुक करते. सरकारला ती डिवचण्याचा प्रयत्न करते. सरकार नाश्ता न करता कान्हाला फोन लावायला बाजूला निघून जाते. तर इथे कान्हाने सखीसाठी ऑमलेट बनवलेलं असतं आणि ब्रेडसुद्धा गरम केलेले असतात. कान्हा ब्रेड ऑमलेट तिला खाऊ घालतो. सखी ते ब्रेड ऑमलेट खाते आणि खूप खुश होते. सखी म्हणते, वा वा वा, सुख म्हणजे काय असतं तर हे असतं. कान्हा तिच्याकडे बघत राहतो. सखी म्हणते, नाही हा, बरं झाले, एवढं पण काही चांगलं झालेलं नाहीये. ते दोघं एकमेकांशी बोलत असतात, वाद घालत असतात आणि दाभाडे मावशी तिथे येतात. दाभाडे मावशींनी सखी कान्हा यांच्यासाठी शिरा आणलेला असतो. दाभाडे मावशी तो डबा देतात. कान्हा शिऱ्याचा एक घास खातो आणि त्याला कळतं की दाभाडे मावशींनी हा शिरा बनवलेला नाहीये. कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी तुम्ही हा शिरा बनवला नाहीये. दाभाडे मावशी विचारतात, तुला कसं काय कळलं? कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी तुमच्या हाताची चव आणि तुमचं प्रेम याच्यामध्ये नाहीये. कान्हा शिरा कसा बनवतात, कसं प्रेम ओतलं जातं आणि शिरा कसा चवीने बनवला जातो याबद्दल सांगतो. दाभाडे मावशी विचारतात, कान्हा तुला हे सगळं काय कसं काय माहिती? कान्हा म्हणतो, माझी आई एकदम छान शिरा बनवायची, असाच मी नेहमी बघायचो. माझी आई खूप शिरा बनवायची आणि संपूर्ण स्टाफला शिरा द्यायची. ती सगळे तिचं कौतुक करायचे. आमच्या सगळ्या स्टाफला तो शिरा आवडायचा. सखी त्याच्याकडे बघत राहते. सखी विचारते, कान्हा काय म्हणालास तू? स्टाफ? आणि स्टाफ कसं काय म्हणाला? म्हणजे तुमची मोठी कंपनी? कान्हा पटकन शब्द फिरवतो. कान्हा म्हणतो, नाही नाही, मी इथे नोकरी करण्याआधी ना एका ठिकाणी कामाला होतो. मी पिऊन म्हणून होतो आणि तिथे मी सगळ्यांना स्टाफच म्हणायचो. म्हणजे माझे बॉस असू देत, तिथे काम करणारे कलिग असू देत, सगळ्यांना मी स्टाफ म्हणायचो. मी याबद्दल बोललो. सखी विचारते, आणि तुझी आई? कान्हा म्हणतो, आई म्हणजे मी, माझ्या हातामध्ये आईच्या हाताची चव उतरली असेल ना, त्याबद्दल बोललो. सखीला समजतं की कान्हा काहीतरी सिक्रेट लपवतोय. सखी अजून खोदून खोदून कान्हाला काही विचारणार तेवढ्याच कान्हाचा फोन वाजतो. तेजस्विनीचा फोन आलेला असतो. कान्हा तो फोन घेतो आणि बाहेर जातो. सखी दाभाडे मावशींना म्हणते, दाभाडे मावशी हा शिरा चांगला झालाय, पण तो सत्यनारायणच्या पूजेचा शिरा असतो ना, तो मला खायचा आहे. मावशी म्हणतात, हे बघ तुला तो शिरा पण खायचा आहे ना, मग आपण सत्यनारायणची पूजाच घालू ना. तसंही तुमच्या लग्नानंतर पूजा झालीच नाहीये, मग आपण सत्यनारायणची पूजा घालू. सखीला नाही म्हणता येत नाही. तर इथे कान्हा मोबाईल घेऊन बाहेर येतो. सरकार त्याला ओरडते. सरकार म्हणते, मस्त चाललाय तुमचा दोघांचा हनीमून, कुठे बाहेर जायचंय का? ए लक्षात ठेवा कान्हा, स्वतःचं ध्येय आणि काम विसरायचं नाही, नाहीतर तुला मी पैसा देते ना तेवढा लक्षात ठेवायचा. मी पैसा बंद करून टाकेल आणि तुला तुझी लायकी दाखवेन. तुला ज्या कामासाठी तिथे पाठवलं ना ते काम कर, सखीला त्रास दे.
कान्हा म्हणतो, अहो सरकार, मी सखीला त्रास देणार, पण रोजच्या रोज तर त्रास देऊ शकत नाही ना. देणार हो, वेळ लागेल या सगळ्यासाठी, थोडा वेळ द्या. सरकार फोन कट करून टाकते आणि तेवढ्यात तिथे सखी आलेली असते. सखीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. सखी म्हणते, कान्हा मला त्रास देण्यासाठी तू माझ्यासोबत इथे आलायस का? अरे कसा असशील तू? मी सारखा विसरण्याचा प्रयत्न करते तुझा खरा चेहरा कसा आहे, पण तू सारखं सारखं माझ्या समोर आणून देतोयस की तू खरा कसा आहेस ते. खरंच मला ना तुझ्याशी बोलायचं पण नाही आहे. मला वाटलं होतं तू माझ्यासाठी इथे थांबलायस, पण तुला तर माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तुला तर तुझ्या जॉबची पडलेली आहे. सरकारने तुझा जॉब सांगितला ना तुला मला त्रास देण्याचा, तो पूर्ण करायचा ना तुला, कर. तुला काय जॉब पूर्ण करायचा ना तो कर. आता मला सुद्धा तुझ्यासोबत सत्यनारायणच्या पूजेला बसायचं नाहीये. कान्हा विचारतो, काय? सखी म्हणते, हो, दाभाडे मावशीने ठरवले उद्या सत्यनारायणची पूजा घालायची आपल्या लग्नाची, पण मला तुझ्यासोबत तुझ्यासारख्या फसव्या खोटारड्या धोकेबाज माणसासोबत पूजेला बसायचंच नाहीये. कान्हा म्हणतोय, पण मला बसायचंय, मी तुमच्यासोबत पूजेला बसणार. सखी म्हणते, नाही हा, मी तुझ्यासोबत पूजेला नाही बसणार आहे, तू जा आणि दाभाडे मावशींना सांग. कान्हा म्हणतो, एक काम कर ना सखी, तूच जा आणि तूच सांग, आणि तू दाभाडे मावशींना सांग तू इथे चॅलेंज पूर्ण करायला आली आहे, तुला नात्यांचं काही पडलेलं नाहीये, कोणाच्या प्रेमाचं काही पडलेलं नाहीये, जा सांग. तेवढ्यात तिथे दाभाडे मावशी येतात. दाभाडे मावशी विचारतात, काय काय सांगायचंय? आणि कान्हा उद्या पूजा आहे. कान्हा म्हणतो, हो, आम्हाला हेच सांगायचं होतं की आम्ही पूजेला बसणार आहोत. सखी कान्हामुळे नाही म्हणू शकत नाही, ती पण पूजेसाठी तयार होते. तर थोड्या वेळाने कान्हाला सरकार बोलवून घेते आणि ती कान्हाला एक वस्तू दाखवते. कान्हा पटकन ओळखतो की हा स्पाय कॅमेरा आहे. सरकार विचारते, तुला कसं काय माहिती? कान्हा म्हणतो, अहो मॅडम, टीव्हीवर दाखवतात ना पिक्चरमध्ये, लहान लहान मुलांना पण माहिती आहे. सरकारला वाटतं की हो असंच असेल. सरकार म्हणते, हे बघ, तू उद्या सत्यनारायणच्या पूजेला बसणार आहे हे मला कशी तुम्हाला सांगितले, त्यामुळे आता सत्यनारायणच्या पूजेला बसायच्या वेळेस तू हा कॅमेरा लावायचा आहे आणि तू सखीला त्रास द्यायचा आहे. तू सखीला कसा त्रास देतोय हे मला सगळं बघायचंय, मला स्वतःच्या डोळ्यांनी बघायचंय. जा, मी सांगेल ना जेव्हा जेव्हा फोन करून कसा त्रास द्यायचा तसं तू त्रास द्यायचा. कान्हाचा नाईलाज होतो. कान्हा तो स्पाय कॅमेरा घेऊन तिथून निघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.